थोडंसं बाहेर जाऊन सांगू का, तुमच्या भागात सत्संग होतो का नाही मला माहित नाही. एक धन निरंकारी बाबांचा सत्संग महाराष्ट्रभर होतो. ह्या सात तारखेला आहे ना, मला वाटते पुण्यामध्ये समागम त्या ठिकाणी होता. तर तुम्ही त्यांच्यामध्ये जावा. वारकरी संप्रदायातली काही लोक अशी म्हटली की सत्संगामध्ये थोडंसं संप्रदायाला कलाटणी देऊन वेगळं काहीतरी सांगतात. आणि माझं एक असं तत्व आहे, डोळ्यानं पायाचं, कानाने ऐकायचं आणि मग बोलायचं. फुकाटचे फुकाट बोंबलायचं माहिती नव्हतं महाराज. मी त्यांच्या समागमामध्ये गेलो महाराज. लाखातली गोष्ट तुम्हाला सांगतो महाराज, त्यांच्यातले नियम पहा. आपण वारकरी बघा, आता ज्ञानोबरायांची वारी जाते का नाही, त्यांचं काय महत्वाचं काम आहे ऐका महाराज. आपण काय करतो, सकाळचा नाश्ता करतो वारीवरती, बरोबर. समजा माऊलींची पालखी या हडपसरच्या रोडनं जात असते पहा, सासवड घाटाने, बरोबर. सकाळचा आपण नाश्ता केल्याच्या नंतर कचरा कुठं टाकतो महाराज? इकडं तिकडं बघणार नाही तर तिथंच काही जण पायदळी त्या ठिकाणी तुडवतात. तुम्हाला एक सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगू सांगू महाराज, अहो लय लांबची गोष्ट नाही. आमचं जर कीर्तन असलं ना, आम्ही पुढाऱ्यांना म्हणतो तेवढी पत्रिका लवकर पाठवा, तो टेटस लवकर पाठवा, टेटसला ठेवायचं आहे ना म्हणून. पण एक बोलू का महाराज, त्यांचं कुठं बोर्डावरती सुद्धा फोटो नसतो. आपली पालखी पुढे जात असते आणि संत समागमाचे जेवढे धन्यरंकारी जेवढे सेवक आहेत ना महाराज, ते पाठीमागे ना आपण टाकलेला कचरा आहे ना महाराज, ती लोक गोळा करतात. आणि दुसरी गोष्ट सांगू का, नुसतं गोळा करत नाही, त्यांच्याकडे तुम्ही जर गेला ब्रह्मज्ञानाची काय प्राप्ती असते ते संत समागम केल्याशिवाय कळत नाही महाराज. त्यांच्यामध्ये स्वतः जाऊन आलो महाराज, भगवान परमात्मा काय आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ते असे म्हणले नाही की तुम्ही कीर्तन करू नका, ते असे म्हणले नाही की तुम्ही भजन करू नका, सगळं काही करा. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की परब्रह्म देवाला जाना, म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, म्हणूनही जाण तेने गुरुभजीजे तेने कृत कार्य होईजे, जैसे मुळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. आता आपला विषय इथं चाललाय, आपल्याला देव पैसा आहे ना महाराज, जन्माचं फळ काय असतं ना, ह्याच्याकरता ह्या पायऱ्या मी सांगतोय तुम्हाला. पहा, धर्मार्थ काम मोक्षानाम किंवा धर्मार्थ काम शिव देखता प्रत्य.